यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. केंद्रीय लोकशाही पत्रकार संघ राष्ट्रीय स्तरावर पत्रकारांसाठी काम करणारी संघटना आहे. राजू दळवी संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष असून राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून गोविंद मोरे काम करत आहेत. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी पनवेलमध्ये प्रदेश कार्यालय सुरू केले असून आज त्याचे उद्घाटन झाले असून विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. रायगड जिल्हा अध्यक्ष डॉक्टर श्रेयस ठाकूर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. पंकज शहा, सूरज नागे, फिरोज शेख, इम्रान शेख, नेहा किरनली आदी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. सारिका देका, संजोगिता परदेशी, इरफान तांबोळी, कांचन यादव, जयवंत हातमोडे, सलीम शेख, दैनिक युवक आधारचे संपादक संतोष आमले, सुरेश भोईर, पत्रकार राज सदावर्ते यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. पत्रकारांसाठी विमा योजना, घरे आदी बाबींवर यावेळी चर्चा करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण, शहरी, डिजिटल मीडिया, दैनिक, साप्ताहिक संपादक, प्रतिनिधी आदींनी केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाचे सदस्यत्व घेण्यास सुरुवात केली आहे. येत्या काळात महाराष्ट्रातील पत्रकारांची परिषद पनवेलमध्ये आयोजित करणार असल्याचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले.
विचार केला की पत्रकारांच्या दृष्टिकोनातून काय काम करता येईल. त्यामुळे केंद्रीय लोकशाही पत्रकार संघ ही जी एक राष्ट्रीय स्तरावरती काम करणारी संस्था आहे, त्याच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली. त्यानंतर मी विचार केला की त्यासाठी कार्यालय असायला हवं, जे पत्रकार असेल त्यांच्यासाठी. तर आपण आज प्रदेश कार्यालय इथे सुरुवात केलेली आहे. जिल्हाध्यक्ष आमचे मित्र श्रेयस ठाकूर सोबत आहेत, मिहीर पंकज शाह आहेत, इतर पदाधिकारी आहेत, मानवाधिकार संस्थेचे पदाधिकारी आहेत. तर आम्ही विचार केला पत्रकारांसाठी काहीतरी चांगलं उपक्रम, प्लॅटफॉर्म राहायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज आम्ही सुरुवात केलेली आहे. पुढे अजून भविष्यात पत्रकारांसाठी कार्यालय म्हणजे हा फक्त आता सुरुवात आहे. पुढे भविष्यात अशी कन्सेप्ट आहे की बातम्या बनवण्यासाठी एक ठिकाण हक्काचं त्यांना असायला हवं, वायफायची सुविधा असायला हवी. या अशा गोष्टी आम्ही आमच्या कार्यालयातून पत्रकारांना पुरवणार आहोत.
यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.